अ, सगळ्याला रामराम.
राम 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 राम.
अ, मी संजय मोरे पाटील. अ, माझं गाव आहे जाफराबाद तालुक्यातच आपल्या नळविरा म्हणून. अ, गेल्या साधारणतः बावीस ते तेवीस वर्षापासून प्रत्येक महिन्याच्या नऊ तारखेला आपण अ, सार्वजनिकरित्या कुठंतरी एकत्रित येऊन एक नियमित अ, चर्चासत्राचा कार्यक्रम आयोजित करत असतो. असाच एक चर्चासत्राचा कार्यक्रम आपला आज भोकरदन तालुक्यातील वालसा या ठिकाणी आहे. आपण सध्याच्या स्पॉटवर आहोत. हे स्पॉट आहे आमचे आदरणीय मित्र डॉक्टर गणेश पाटील पोटे साहेबांचं. गेल्या अनेक वर्षापासून एस आर टीच्या माध्यमातून ते या ठिकाणी शेती करतायत. आपण अ, अधिकरित्या जाणून घेऊयात त्यांच्याकडून शेतीच्या संदर्भामध्ये एस आर टीच्या या कार्याविषयी ते आपल्याला अधिक माहिती देणार आहेत.
हा, नमस्कार दादा सगळ्यांना. शेतकरी बंधू.
नमस्कार.
अ, मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, राहणार वालसा वडाळा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मी गेल्या चार वर्षांपासून कृषीरत्न कृषीभूषण माननीय चंद्रशेखर भडसावळे दादा तसेच चिपळूणकर काका यांच्या मार्गदर्शनाखाली एस आर टी शून्य मशागत तंत्राने या ठिकाणी आपण शेती करत आहोत. आता आपल्या या प्लॉटला आता जवळपास चार वर्ष झालेले आहे. आपण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आपण चार वर्ष <clears throat> चार वर्षापासून नांगरणी केलेली नाही, रोटावेटर केलेलं नाही किंवा आऊत पाळा आपण अजिबात या ठिकाणी दिलेले नाही. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मागील वर्षी आपण या ठिकाणी तुरीची लागवड केली होती. या ठिकाणी आपले तुरीचे दसकट खोडं तसेच आहे या ठिकाणी, हे पण बघू शकता तुम्ही.
बरोबर आहे. उपट पीक ते आता उपट पीक नरम झाली उपटायला.
आता याच्यावरून तुम्हाला एक अंदाज येतो की आपली जमीन या नांगरणी केलेली आहे किंवा नाही, बरोबर आहे की नाही?
नाही नाही नाही.
आता या ठिकाणी तुम्ही कपाशीचं पण पीक पाहू शकता कसं येतं आहे का नाही.
हम्म, मस्त आहे, एकच नंबर.
आपण बारा फूट अंतरावर मागील वर्षी, आता तिथं तुम्हाला जे खोडं दाखवले आपण, तसेच या ठिकाणी पण तुम्ही बघू शकता.
क्लोजअप घ्या.
है?
फांदीवर का
सोडून गेले आता यार.
तुरीचे कोडे ते आहे ना.
हो, तुरीचे खोडे मागच्या वर्षी. तर बारा फूट अंतरावर आपल्यावर मागच्या वर्षी या ठिकाणी तूर होती आणि मधले हे जे दोन तास होते आपले, तर याच्यावर आपण आंतरपीक म्हणून सोयाबीन घेतलं होतं मागच्या वर्षी.
हा.
आता मागील वर्षी आपल्याला या एक एकर क्षेत्रामधून बारा क्विंटल तूर आणि सात क्विंटल सोयाबीनचं या ठिकाणी उत्पादन आलं होतं. आता एवढ्या कमी खर्चामध्ये आणि कुठल्याही मशागत न करता जर आपल्याला जर अशा प्रकारचा जर माल मिळत असेल शेतकऱ्याला, तर माझी सगळी शेतकरी बांधवांना नम्र विनंती की प्रत्येकाने यासाठी करा करणं काळाची गरज आहे. आज शेतकऱ्याला मजुराची टंचाई भासू लागली, आणि बा बा म्हणजे किमती खूप वाढत चालल्या, महागाई, बरोबर आहे.
मजुरी.
मजुरी दर वाढत चालली, खताचे दर वाढत चालले, ट्रॅक्टरवाल्यांचे दर वाढत चालले आणि खतामध्ये तर सगळं बोगसपणाच यायला लागला, बरोबर आहे का नाही. आता या ठिकाणी आपण या प्लॉटला फक्त दोन तीन बॅगी खत दिलेलं आहे आजपर्यंत आणि बाकीचं सगळं आपलं हे जे याच्यामधले जे अवशेष ठेवलेले आपण त्या अवशेषपासून आपल्याला सेंद्रिय खत तयार झालेले आहे आपल्या जमिनीला आणि त्याच्यामुळं आपला हा प्लॉट असा सुंदर या ठिकाणी जमलेला आहे.
गावात आले का? बर, मंदिराजवळून ये ना. हॅलो,
तर माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती की आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता या अशा प्रकारचे आपले पाती बोंड आणि आज दीड दोन महिने झाले याच्यावर कुठल्याही प्रकारची आपण फवारणी केलेली नाही, याच्यावर
बाहेर निघून ये ना, बाहेर आले का मंदिराच्या पुढं आली की वरचा वाळा आणि तिथून मी तिथं येतो तुमच्या जवळ.
डॉक्टर साहेब,
रोगराई पण आपल्याला येत नाही.
तर डॉक्टर साहेब, मागच्या वर्षी याच्या माध्यमातून मधल्या पट्ट्यावर आपण सात क्विंटल जे एकरी सोयाबीन काढलं
लय लांब नाही, उभं इथं वीस अंतरांना उतरतो.
हो,
आणि बारा क्विंटल म्हणता आपण याच्यामध्ये तूर काढली, त्याची थेरपी आपण कशी वापरली, ती प्रक्रिया काय केली नेमकं ते एकदा समजून सांगा ना.
हा हा, वाटल्यास पोटे सरांची जमीन विचारा, जागीर जास्त नाही. नाव काय? डॉक्टर गणेश पोटे.
आपण काय केलं आता
गणेश पोटे, गणेश पोटे शेतीत जागीर कुठे म्हणा, गावातच आहे महाराज. मी एकच मिनिट तिथं थांबा तुम्ही,
गेले चार वर्षापासून आपण अजिबात त्याच्यामध्ये नांगरणी, रोटॅटर कुठल्याही प्रकारचं काही हे करत नाही.
मी बाहेर येतो.
आपण जे पूर्वी चार चार फुटाचे जे बेड काढलेले आपण चार चार फुटाचे, त्याच्यावर सर्वप्रथम आपण काय केलेलं आहे, तुरीची लागवड केली एका तासावर, त्याच्यानंतर दोन बेडवर आपण सोयाबीनची लागवड केली आणि परत तुरीची लागवड केली. असं बारा फुटाचं अंतर आपल्याला तुरीमध्ये ठेवलं आणि त्याच्यामधील जे दोन बेड आहे आपले त्याच्यामध्ये आपण सोयाबीनचं हे घेतलं आणि याच्यामुळं काय झालं, आपलं तुरीच्या पिकाला हवा खेळती राहिली सोयाबीन निघाल्यानंतर आणि त्याच्यामुळं आपलं सोया तुरीचं पीक एकदम बहारदार आलं जबरदस्त.
याच्यामध्ये आपण एस आर टी तंत्रज्ञान म्हणून वापरतो. एस आर टीचं तंत्रज्ञान म्हणजे आमच्या डोक्यात असं आहे की बुवा पुरेपूरपणे याच्या बायोमासचा वापर करून घेणे.
हो,
मग याच्यामध्ये याचा वापर करून घेत असताना तणाचा मोठा प्रश्न निर्माण झाला असेल सोयाबीनच्या वेळेस, मग त्याचं नियंत्रण आपण कशा पद्धतीने केलं?
यातील जे तणांचा जो प्रश्न निर्माण होतो त्यासाठी आपण तणनाशकांचा या ठिकाणी वापर करतो. आता सोयाबीनमध्ये आणि तुरीमध्ये जे चालणारं तणनाशक आहे सुरुवातीला आपण त्याचा वापर करतो. आणि जर त्याच्याने जर कंट्रोल नाही झालं त्याच्यानंतर आपण हुड लावून ग्लायफोसेट किंवा स्वीप पॉवर या तणनाशकाचा सुद्धा आम्ही वापर करतो. बाकी अजून काही कोणाला प्रश्न असतील तर विचारू शकता.
या बेडवर जे तुम्ही अं, याचं सोयाबीनची पेरणी करता, म्हणजे पेरणी करता का टोकन लागवड करता?
हो, टोकननी लागवड करतो आपण.
म्हणजे क- चार फुटाचं बेड आहे, मग किती ओळी अं, टोकन करता?
हो, दोन ओळी फक्त.
म्हणजे या बाजूला दोन आणि या बाजूला दोन,
नाही नाही, एका नळीच्या साईडला एक एक बाजू फक्त.
या बाजूला
एक अं, डावी बाजू एक उजवी बाजू, आणि त्याचं अंतर सरासरी
हा बस, दोन दोन सरासरी एक फूट समजा असं.
दोन्ही बाजूला एक एक फूट.
हा नळीच्या.
म्हणजे जास्त हवा मोकळी राहते आणि त्याच्यामुळे त्याला अ, उष्णता चांगली मिळून माल चांगला आहे.
हो हो हो. आणि या ठिकाणी आपण आता तुम्हाला मी जे बोरचं उदाहरण सांगितलं, आता तीन वर्षापूर्वी मी याच क्षेत्रामध्ये या ठिकाणी दोन बोर घेतलेली. आता एक तिथं बाजूला घेतलेला आहे तो पाचशे फूट आहे. पानोड्यांनी दाखवलं होतं, एक दोन पानोडे आणून दाखवले तर आम्ही तो स्पॉट दाखवला होता. पण ती त्या ठिकाणी पाचशे फूट बोर घेतला तर पूर्ण कोरडा ठाक गेला. त्याच्यानंतर आता आपला ह्या ठिकाणी आता तुम्हाला जे बोर दाखवलं, आता इकडच्या बाजूचं आपलं जाळीच्या पलीकडचं जे पाणी आहे ना शेतकऱ्या लोकांचं निघत नाही. आणि त्याच्या बाजूलाच आपण फक्त वीस फूट अंतरावर जो बोर घेतला त्याला एकशे पासष्ट फुटावर पाणी लागलं होतं. साडेतीनशे आपण फूट हा बोर घेतला तर त्याला उन्हाळ्यामध्ये समजा हिवाळ्यामध्ये फक्त एक तासाच्या वर पाणी चालत नव्हता. आणि जो पाचशे फूट बोर गेला होता तो अर्ध्या तासाच्या वर चालत नव्हता.
झाड झाड दिसत
पण या एस आर टीचा मला असा फायदा झाला, आपण जे मुळं ठेवलेले जमिनीमध्ये, ह्या मुळं ठेवल्यामुळं काय आपली जमीन सच्छिद्र बनली. आणि ह्या वर्षी मागील वर्षी जेवढा पाऊस पडला आपल्या जमिनीमध्ये तो पूर्ण आपल्या जमिनीमध्ये मुरला. आणि त्याचा फायदा असा झाला की आज रोजी माझ्या दोन्ही बोरचं पाणी निघत नाही. नाही आज रोजी मला परत तिसरा बोर घ्यावा लागत होता.
चला टाळ्या वाजवा.
नाही डॉक्टर साहेब, हा, तुम्ही जे पहिलं वर्ष सुरुवात केली तर ते अं, म्हणजे व्हिडिओ पाहून केली का कोणत्या शेतीला भेट दिली होती?
हां हां
आणि पहिल्या वर्षीचा अनुभव काय तुम्हाला? पहिल्या वर्षी तुम्ही कोणतं पीक घेतलं? आता कसं आहे, नवीन ज्या शेतकऱ्यांना प- पहिल्याच वर्ष करायचं तर त्याला वाटतं बा येस येईन का नाही, तर पहिल्या वर्षीचा अनुभव काय तुमचा?
हां. आता मी म्हणजे मजुरीला याला त्याला कंटाळतो. माझ्याकडे दहा एकर शेती आहे. रोज उठलं सुटलं मजुराच्या दारी जायचं, त्याच्या हातापाया पडायचं, बरोबर आहे.
हम्म, हम्म.
आता ते एवढं हातापाया पडून बी ते मजुराला दया मा माया येत नव्हती.
नाही.
त्याच्यामुळं आम्ही काय केलं, ते यूट्यूब बघत असताना आम्हाला शून्य मशागत तंत्राचे एस आर टी तंत्राचे कृषीरत्न कृषीभूषण आपले भडसावळे दादा यांचे व्हिडिओ बघितले. त्याच्यानंतर आपण चिपळूणकर काकांचे व्हिडिओ बघितले. त्याच्यानंतर आपले डॉक्टर मोठे साहेब, तुकारामजी मोठे, आपले कृ सेवानिवृत्त कृषी सहसंचालक यांचे व्हिडिओ बघितले. त्याच्यानंतर आपले कुसळीचे विठ्ठलरावजी वैद्य साहेब, बाबुळगावचे मोरे साहेब यांचे आपण व्हिडिओ बघितले. आणि त्यांच्या व्हिडिओतून आपल्याला असं दिसून आलं की हे लोक जे शेतकरी श शून्य मशागत तंत्राने शेती करतात, मग आपण का करू नये बा. तर मला कुठलंही म्हणजे मार्गदर्शन नसताना सुद्धा आपण एक डेअरिंग केली आणि त्या डेअरिंगवर आपण पिकं घेऊन पाहिले अगोदर, तर आपल्याला प्रथम वर्षीच चांगला म्हणजे हे फायदा झाला.
आपलं प पहिल्या वर्षी आपलं वीस पंचवीस टक्के उत्पादन वाढलं त्याच्यामध्ये. असं आता करता करता आपलं तीस चाळीस टक्क्यापर्यंत उत्पादन वाढलं, खर्च कमी झाला आपला आणि मजुरांच्या मागे फिरणं हे बंदच झालं आहे.
दुसरा प्रश्न असा आहे की ही जमीन तुमची भारी आहे, पण मग तुमच्याकडे काही हलकी जमीन आहे असं ऐकून आहे, मग तिच्यातला अनुभव काय?
हा हो, खडकाळ जमिनी पूर्ण. तिथं आता तुम्हाला प्रत्यक्षात आता पीक पाहणारच आहे तुम्ही, तिथं तुम्हाला डोळ्यानं पाहिल्याशिवाय काही कळणार नाही.
तिथे हिडे घेऊन आपण.
आपण तर असं किती बी लोकांना हे सांगतो, बरोबर आहे की नाही?
वरच दगड आहे साहेब, आम्ही पाहून आलो, वरच दगड आहे.
आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता ना, आहे का नाही? आज सगळ्या लोकांच्या कपाशा लाल ना, समजा लाल होऊन पिवळ्या झालेल्या आहे, पण याच्यावर अजून दीड महिना पण आपलं फवारणी झालेली नाही दीड महिन्यापासून, तरी माल तुम्ही बघू शकता.
हे तुमचा एक लहान पा कपाशी लहान असताना एक व्हिडिओ होता आणि त्याच्यामध्ये असं दाखवलं होतं की बा कापूस खाली आणि काँग्रेस गवत वर, तर मग ही पळाटे सुधारली कशी?
हा, ज्यावेळेस आपला कापूस समजा असं या स्टेजला होता तर याच्यात पूर्ण काँग्रेस गवत असेल, हे बाकीचे इतर हे जे गवत आहे.